तुम्हालाही कमी मार्क पडले होते ना पप्पा? तुम्हाला चांगले मार्क पडले असते तर डॉक्टर किंवा कलेक्टर बनला असता. मुलीचा हा एक जाब आणि वडिलांना राग अनावर झाला. लाकडी खुंट्याने तिला इतकं मारलं की तिचा दुर्दैवी अंत झाला. घटना आहे सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी इथली. धोंडीराम भगवान भोसले या माध्यमिक विद्यालयात पी टी शिक्षक असलेल्या पित्यानं बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून आपल्या पोटच्या पोरीला बेदम मारहाण केली. या बेदम मारहाणीमध्ये sadhana dhondiram bhosale या सतरा वर्षांच्या मुलीचा मृत्यू झालाय. साधना आटपाडीत बारावीचं शिक्षण घेत होती. दहावीत तिला चौऱ्याण्णव टक्के गुण मिळाले. अभ्यासात प्रचंड हुशार असलेल्या साधनाचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं. नीट परीक्षेत साधनाला कमी गुण मिळाले. सातशे वीस पैकी एकशे त्र्याहत्तर मार्क साधनाला पडले. आणखी तीस मार्कांची एक चाचणी घेण्यात आली. या चाचणीमध्ये तीस पैकी एकोणीस मार्क तिला पडले. इतके कमी मार्क का पडले असा जाब विचारत चिडलेल्या वडिलांनी साधनाला बेदम मारहाण केली. जागोजागी लाकडी खुंट्याने वार केले. साधनाच्या डोक्याला जब्बर मार लागला. तिच्या संपूर्ण शरीराला इजा झाली. बेशुद्ध झालेल्या साधनाला दवाखान्यात नेण्याआधीच तिचा मृत्यू झाला. साधनाच्या आईने पोलिसात तक्रार दाखल करताच आरोपी वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी या प्रकरणात काय म्हटलंय तेही पहा.
दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी प्रीती भोसले राहणार नेलकरंजी यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती dhondiram bhosale यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ती गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी dhondiram bhosale याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन कंसात एक व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिले आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.
साधना अभ्यासात हुशार होती. शिकण्याची जिद्द तिच्यात होती. फक्त एका परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून पित्यानंच केलेल्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झाला. साधनाच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.